नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधी याविषयी सुंदर भाषण घेऊन आले आहे. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. हे आपल्या आवडत्या नेत्यांचे भजन होते. हो, हे महात्मा गांधी यांचे आवडते भजन होते. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. महात्मा गांधी एक महान स्वतंत्र सैनिक होते. त्यांना आपण सर्वजण राष्ट्रपिता या नावाने ओळखतो. तसेच महात्मा गांधींना बापू या नावानेही ओळखले जाते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी खर्च केले. सत्याग्रहाबरोबरच अहिंसेचे तत्त्वज्ञान यांनी संपूर्ण जगाला शिकवले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी मोलाचे योगदान दिले आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. नमन स्वीकारा आमुचे बापू तुम्ही महात्मा, भारत देशासाठी झिजला आणि अमर झाला तुमचा आत्मा, आणि अमर झाला तुमचा आत्मा. अशा या महान हुतात्म्याला माझे कोटी कोटी वंदन. जय हिंद, जय भारत.